रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत चिक्की गरा. त्यासाठी मी एक ग्लास गहू घेतलेला आहे. तो धुवून चांगला भिजत ठेवायचा आहे आणि दुपारच्या टायमिंगला मी सकाळी हा भिजत घातलेला आहे. दुपारच्या वेळेला मी 2 तास त्याला उन्हात ठेवणार आहे. बघू शकता असा फेस आलेला आहे. हे पाणी ओतून देणे, गहू चांगला धुवून घेणे आणि मिक्सरच्या साहाय्याने आपण चांगला बारीक करून घेणार आहोत. हा सगळा बारीक करून घ्यायचा आहे. सगळा बारीक झाल्यानंतरनं अशा प्रकारे सगळा धुवून घ्यायचा आहे. पाणी ओतायचे आणि धुवून घ्यायचं आहे. बारीक चाळणीच्या साहाय्याने हा गाळून घेणे. गाळून घेतल्यानंतरनं तो जरा दाबून त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला दुसऱ्या वेळेला पण धुवून घ्यायचं आहे. हा एकदा धुवून झालेला आहे. दुसऱ्या वेळेला पण धुवून घेणे. तसेच पुन्हा ओतून गाळणीच्या साहाय्याने गाळून घेणे आणि पुन्हा तिसऱ्या वेळेला पण धुवून घेणे. अशा प्रकारे चांगले दाबून त्याच्यातले पाणी काढून घेणे. राहिलेले पण गाळून घेणे पाणी. बघू शकता एवढं झालेलं आहे आपलं मिश्रण. साईडला ठेवणे. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्यातले वरचे पाणी ओतून देणे. चीक सगळा चमच्याच्या साहाय्याने मोकळा करणे. एका भांड्याच्या मापाने चीक मोजून घेणे. ज्या भांड्याने आपण चीक मोजलेला आहे त्याच्यात डबल पाणी घ्यायचं आहे. 1 वाटी चीक तर 2 वाटी पाणी अशा प्रकारे प्रमाण घेणे. 1 वाटी चीक तर 2 वाटी पाणी. त्याच्यात आपण 1 चमचा तूप, 1 चमचा चवीनुसार मीठ आणि आपल्याला जेवढ्या प्रमाणात गोड पाहिजे तेवढी साखर. पाण्याला उकळी आली की तो चीक हळुवारपणे ओतणे. चमच्याच्या साहाय्याने गोल गोल फिरवून त्यात गाठी होऊन द्यायच्या नाही आहेत आणि झाकण ठेवणे. बघू शकता झालेला आहे आपला चिक्की गरा. कसा वाटला व्हिडिओ? चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.